नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही भरपूर जण मंडळी विचारत होते, दादा मसाल्याबरोबर तुम्ही अजून काय काय देताय? तर मंडळी का नाही आपण उन्हाळी वाळवून पदार्थ बी सगळ्यांना दिलेले आहेत. पापड असेल, कुरडई असेल, त्यानंतर वेगवेगळं तुम्हाला सांगतो सांडग्याचे प्रकार असेल, उपवासाचे सांडगे असेल, असं सगळं वेगवेगळं मंडळी का नाही आपण मसाल्याबरोबर दिलेलं आहे उन्हाळ्यामध्ये. त्याचबरोबर लोणचेसुद्धा आपण वेगवेगळे दिलेले आहेत, चटण्या वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत आणि आताही ते आपल्याकडे आहेतच आहेत. पण त्याबरोबर मंडळी का नाही भरपूर जणांची कमेंट होती, दादा वहिनी तुमच्याकडे अजून काही वेगळं मिळतंय का सांगा. तर मंडळी आज म्हणलं आवर्जून समध्यांना सांगूया. आत्ता सध्या का नाही इकडे समोर जरी मसाले दिसत असला आणि पाठीमागे जे दिसतात का नाही मंडळी ते तुम्हाला सांगतो. इकडं आहे देशी मटकी, देशी मूग, देशी काळा घेवडा आणि देशी चवळी असणार आहे.
मटकी आहे,
आता मंडळी एक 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 आपण बघूयात. हे देशी वळखायचं कसं? आता कसं होतंय मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं मटकी असेल, मूग असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीचं आलेलं असतंय. पण तुम्ही आता इथं जर बघत असाल तर एकदम बारीक आहे, वळखायला सोपं आहे. पण मार्केटमध्ये का नाही बारीक कुठलं, मध्यम कुठलं आणि हायब्रिड कुठलं हेच मंडळी कळत नाही. बरेच लोक का नाही जरा याच्यापेक्षा मोठा आणि हायब्रिडपेक्षा बारीक दिसणारं जे मटकी आहे की नाही तेच देशी म्हणून विकत असतात. तर मंडळी वळखायला विसरू नका. तुम्हाला हे एकदम बघा इथं समोर दिसतंय, हे अशा पद्धतीने एकदम बारीक अशा पद्धतीचे मटकी आहे. हे जर मटकी आपण भिजवून मोड घातलं, अरे अरे मस्तपैकी नाही हे एकदम असं सुईच्या टोकासारखं का नाही ह्याला मोड येतंय बघा. त्यामुळं रोज एक वाटी जर आपण हे मोड आणून खाल्लो किंवा उसळ केलो किंवा आहारामध्ये जर आपण घेतलं तर तुम्हाला सांगतो बघा, शुगर असेल, त्यानंतर वजन नियंत्रण राहण्यासाठी असेल, त्यानंतर याच्यामध्ये भरपूर प्रथिन असतं, त्यामुळं कसं अशक्तपणा वगैरे अजिबात जाणवणार नाही. त्यामुळे हे आपण खाल्लं पाहिजे. आणि देशी आहे त्यामुळं काय चव असते की नाही मंडळी ते नुसतं सांगून नाही, ते आपण बनवून खाल्लो तर नक्कीच लक्षात येणार आहे. त्यानंतर मंडळी का नाही इकडं आहे देशी मूग.
देशी मूग,
देशी मूग सुद्धा मंडळी जबरदस्त आहे, हृदयविकारावरती सुद्धा खूप छान काम करते. आता तुम्हाला हे सगळे जे फायदे माहीतच आहेत, पण देशी कुठं मिळते ते सांगा असे कमेंट सगळ्यांची होते. त्यामुळे आवर्जून सांगतो बघा हे सगळं देशी आहे. आणि देशी असल्यामुळे कसं होतं शेतकरी ह्याचं उत्पादन कमी निघतं आणि हे कसं सांगली जिल्ह्यात जरा दुष्काळी भागातच राहतो, त्यामुळे इकडं पाऊस काळ बी लई कमी असतो. त्यामुळं ह्या शेतीला का नाही कुठलंही रासायनिक खतं नाही, औषधं नाही, फवारणी नाही, त्यामुळं कमीत कमी खर्चात कसं आपल्याला हे पीक घेता येईल म्हणून शेतकरी हे मोठ्या प्रमाणात कोण करत नाही. आपल्या तेवढं जेमतेम घरापुरतं जरी झालं आणि काय थोडं शिल्लक राहिलं तर ते विकता येईल ह्या हिशोबानं आमच्याकडे शेतकरी करत असतात बघा. त्यामुळं हे सगळं देशी आहे, एकदम अल्प प्रमाणात शेतकरी पिकवत असतात. हे खरं तर बऱ्याच ठिकाणी बघायला बी मिळत नाही, पण मंडळी खायला एकदम गुणकारी आणि आरोग्यदायी अशा पद्धतीचे सगळे देशी कडधान्य आहेत. मुगाला सुद्धा नाही खूप छान अशी मोड येते बरं का, त्यामुळं तुम्ही मोड आलेले मटकी खावा. डॉक्टर सुद्धा आवर्जून सल्ला देतात बघा, जर वजन वगैरे वाढत असेल किंवा अजून काय अशक्तपणा वगैरे जाणवत असेल तर सकाळी उठून मोड आलेली मटकी खावा, मोड आलेली मूग खावा, असं सगळं सुचवत असतात. त्यामुळे हे देशी व्हरायटीचे आहेत, त्यामुळे याची चव काय मंडळी जबरदस्त असणार, यात काही विषय नाही. आता जाऊयात आपण पुढं. हे आहे काळा घेवडा. आता बरेच मंडळी बऱ्याच भागामध्ये याला वेगवेगळ्या नावानं जरी ओळखत असतील तरी हा आमच्याकडे तरी काळा घेवडा म्हणून ओळखतात. हे शिजायला जरा वेळ लागतंय पण खायला हां. आता आमच्या घरात का नाही पाऊस जर पडायला लागला मांदाळा तर घरात का नाही चुलीवर मस्तपैकी हे तासभर शिजवून मीठ टाकून का नाही पोरांना बिरांना खायला देतात, आम्ही बी खातो, पोरांना नुसतं नसतंय.
हो.
तर असा हे काळा घेवडा बरं का, भाजी छान होत्या, उसळ छान होत्या आणि शिजल्यावर तर मंडळी का नाही एवढं भारी लागतं की नाही, गरमागरम भाकरी आणि हे जे उसळ जर खाल्लासा किंवा रस्सा भाजी जरी करून खाल्लासा का नाही, हा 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 ह्या ज्या पाण्यामध्ये शिजवते त्या पाण्याला सुद्धा एवढं भारी टेस्ट येते का नाही.
हो.
खरं म्हणजे खाल्लासा तर तुम्हाला नक्की गावाकडची टेस्ट काय असते का नाही ती कळल बघा ह्या काळ्या घेवड्यामुळं. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडं हे इसरचीला हे आहे देशी चवळे.
चवळी आहे. चवळी
आता बऱ्याच ठिकाणी चवळे मिळतात, मग जसं म्हणलो देशी म्हणून हायब्रिडच देशी म्हणून बऱ्याच ठिकाणी विकतात, म्हणजे माहीत नसते हो, त्यामुळं फसवणूक होऊ शकते. त्यामुळं हे चवळीचं सुद्धा तसंच आहे. बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये नाही हायब्रिड चवळी काय आहे आणि देशी चवळी काय आहे हे आपल्याला लवकर माहीत होत नाही. तर हे सुद्धा का नाही एकदम बारीक असते आणि जरा असं याला का नाही हा जरासं याला चॉकलेटी कलर आलेला आहे आणि हायब्रिड असते ते पूर्णपणे असं एकदम पांढरं फेक असते, त्यामुळे ते लक्षात तुम्हाला आलं पाहिजे.
चॉकलेटी कलर. पांढरं असतं.
मार्केटमध्ये गेल्यानंतर हे सगळं चिकित्सा करा आणि देशी काय आहे की नाही ते तुम्ही घेऊ शकताय. आता आपापल्या जवळचं जे जवळचं मार्केट असेल तिथं जाऊन तुम्ही देशी कसं आहे काय भावात आहे तिथून तुम्ही आणू शकता. पण ज्यांना कुणाला हे देशी कडधान्य मिळणार आहेत किंवा आजूबाजूला तुमच्या इथं मिळत नाही त्यांच्यासाठी मात्र आपण पाठवायची सोय करूयात. तुम्ही जर आपल्या वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती जर तुम्ही मेसेज केलासा, ह्याचा भाव, ह्याचं प्रमाण, हे सगळं आणि काय काय मिळते आपल्याकडे कडधान्यामध्ये की नाही ती सगळी लिस्ट पाठवतो. त्यामुळे व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा. त्याचबरोबर मसाले आपल्याकडे कुठले कुठले आहेत ते सुद्धा तुम्हाला लिस्ट पाठवतो. आणि महत्त्वाचं म्हणजे एक आनंदाची एक खुशखबर तुम्हाला आहे, जे आत्तापर्यंत आपले मसाले असतील, पापड असेल, कुरडई असेल, लोणचे असेल, हे जे आत्तापर्यंत घेतलेले आहेत ते आता परत जर त्यांना लागणार असेल आणि परत आपल्याकडे ते घेणार असतील तर त्यांच्यासाठी का नाही भारी असं डिस्काउंट बी देणार आहे बरं का. त्यामुळे आवर्जून मंडळी का नाही ऑर्डर करा, मेसेज टाका. अगोदर तुम्ही घेतला असेल तर आवर्जून मेसेजमध्ये टाईप करून सांगा, दादा वहिनी आम्ही अगोदर तुमच्याकडून घेतलेला आहे, ह्यावेळेस डिस्काउंट द्या, ह्यावेळेस सूट द्या म्हणून आवर्जून तुम्ही म्हणलाच आहे तर मंडळी आपण देऊच की, आपण तर तुमच्या सेवेलाच आहे. कसं म्हणतेस, आहे की नाही, कारभार नाही.
होय. हो हो
आता हे सगळं झालं, आता मसाला काय काय जण अजून नवीन बघतायत, त्यांना मसाला कुठलं कुठलं मसाला आहे ते सांग की.
हो हो हो, सांगते की. हे बघा, पहिला मसाला आहे आपल्या गावाकडची टेस्टमधला अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे ढंकामध्ये कुटलेले आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. त्याला मस्त कलर पण येतोय आणि झणझणीत पण आणि तरी पण छान येतोय आणि खायला तर हे मस्त लागतोय. आणि पदार्थ तुम्ही शाकाहारी असू दे, मांसाहारी असू दे, हे दोन्ही पदार्थांना मसाला चालतो. आणि पूर्ण आपण आहे ना ह्यामध्ये सगळं मिरचीचं देठ वगैरे काढून आणि त्यामध्ये आपल्याला किती प्रमाणात देशी मिळतोय तेवढं आपण घेऊन आहे ना शेतकऱ्यांकडे घेऊन आहे ना ह्या मसाला आपण तयार करून घेतलेले आहे. त्यामध्ये 3 प्रकारचे मिरची येतात, सगळं खडे मसाला असतो, 26 प्रकारचे आपण ह्यामध्ये खडे मसाला वापरलेले आहे आणि कमी प्रमाणात मीठ वापरून आहे ना आपण हे मस्त कांदा लसूण मसाला तयार करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर हे मसाला आहे तर्रीचं लाल मिरची पावडर. ह्यामध्ये आहे ना बॅडगी मिरची 80% असतो आणि लवंगी मिरची आणि शंकेश्वरी मिरची आहे ना 10-10% असतोय. तिखट पण लागतो आणि मस्त झणझणीत आणि तरी तरी मस्तच येतो. थोडं तुम्ही एक अर्धा चमचाभर मिरची पावडर टाकलं तरी सुद्धा आहे ना मस्त आपल्याला भाजीला तरी येतो. असं ह्या पद्धतीने ना आपण इथं तरीचं लाल मिरची पावडर हे तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा हे काळा मसाला आहे, त्यामध्ये आहे ना सगळं आपण मिरचीचं सगळं देठ वगैरे काढून आपल्याला देशी किती मिळतं तेवढं आपण प्रमाणात घेऊन आहे ना त्यामध्ये वापरलेले आहे. त्यामध्ये सुद्धा 26 प्रकारचे खडे मसाला वापरलेले आहे, कमी प्रमाणात मीठ. आणि त्यामध्ये तुम्हाला एक सांगतो, म्हणजे काळा मसाला का म्हणतात तर आहे ना काळा मसाला आपण वापरताना पूर्ण कांदा चिरून मग म्हणजे उन्हात वाळवून आहे ना त्यामध्ये वापरलेले आहे. मस्त भाजून वगैरे वापरल्यामुळं कलर सुद्धा चांगला येतो आणि पूर्ण आपण मिरची वगैरे भाजून घेतलेलं असतं त्यामुळं कलर सुद्धा चांगला येणार आणि खायला पण चविष्ट लागणार. असं त्या पद्धतीने ते काळा मसाला आपण तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हाला पण काळा मसाल्याची टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही पण एकदा पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना मसाला सगळं आहे ना घरपोचच मिळणार आहे. म्हणजे इकडे बघा आता हे देशी हळद पावडर आहे, राजापुरी व्हरायटीचं नाही, हे देशी हळद पावडर आहे. काही जणांना आता पावसाळा सुरू आहे, म्हणजे बाहेर वगैरे जाऊन पावसात वगैरे भिजून आले की सर्दी खोकला येतोय आणि लहान मुलांना तर लगेच एका ह्याच्यात थोडंसं तुम्ही बाहेर पावसात भिजून आले की खोकला लगेच चालू होते. तर त्यांच्यासाठी आहे ना सगळ्यांसाठीच थोडंसं तुम्ही कोमट पाण्यामध्ये हळद पावडर घालून पिलं तरी सुद्धा तुमचं घसा पण थोडंफार कमी होईल आणि तुम्हाला खोकल्याचा पण जास्त त्रास होणार नाही. असं या पद्धतीनं राजापुरी व्हरायटीचं हे देशी हळद पावडर आहे. आणि तुम्ही भाजी करताना आपण पोहे करतो, उपीट करतो, त्यामध्ये सगळ्या पदार्थामध्ये आहे ना तुम्ही थोडंफार अर्धा चमचाभर हळद टाकलं तरी सुद्धा आहे ना मस्त कलर येणार. असं त्या पद्धतीने आपण इथं देशी हळद पावडर तुम्हाला आहे ना घरपोचच मिळणार आहे. तर तुम्हाला मसाला बरोबर हे सगळं कडधान्य सुद्धा तुम्हाला घरपोचच मिळणार आहे. त्यामुळे आहे ना दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना लवकरच हे सगळं मसाल्याचा आणि कडधान्याचा आनंद घेता येईल.
मंडळी आता आपल्याकडे काय काय मिळतंय आणि काय काय आहे याच्यामध्ये हे सगळं आता कळलेलं आहे. खास करून कडधान्य असेल, मसाले असेल, एकापेक्षा एक जबरदस्त अशा पद्धतीनं नाही हे नुसतं खडे मसाला किंवा नुसतं वेगवेगळे साहित्य वापरून बनवलेलं नाही, तर मंडळी याच्यासाठी का नाही जीव ओतून काम केलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये येणारी जी गुणवत्ता आहे, जी आपुलकीचा स्वाद असणार आहे नाही मंडळी, ते सांगून नाही तर एकदा तुम्ही ऑर्डर करा आणि टेस्ट घ्या आणि मग आम्हासनी सांगा. आणि जे अगोदर कोणी घेतलेलं आहे ते परत जर घेणार असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण सूट दिलेला आहे, डिस्काउंट दिलेला आहे. त्यामुळं का नाही मंडळी लवकर या आणि ऑर्डर करा. आता ऑर्डर करायचं कसं नवीन मंडळींना माहीत नाही, तर व्हॉट्सअपला तुम्ही वर मेसेज केला तर तुम्हाला आमच्याकडून ह्याची लिस्ट मिळते, त्याच्यामध्ये सगळे रेट असतात, सगळ्या पद्धतीचं तुम्हाला हे काय काय पदार्थ मिळतात ते तिथं तुम्हाला बघायला मिळेल. मग त्यातलं तुम्हाला काय काय आणि किती प्रमाणात पाहिजे. आता आपण पॅकिंगमध्ये का नाही पाव किलो, अर्धा किलो आणि किलोमध्ये आपलं पॅकिंग आहे, त्यामध्ये तुम्ही त्या त्या पद्धतीनं तिथं मागणी करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आत्तापर्यंत आपल्याकडून भरपूर ग्राहकांना आपण दिलेला आहे, सबस्क्रायबर मंडळींनी घेतलेला आहे, सगळ्यांना याची टेस्ट माहीत झालेला आहे. नेमकं दादा वहिनींनी बनवलेला कांदा लसूण मसाला, गावाकडची टेस्टचा कांदा लसूण मसाला कसा आहे हे तुम्ही बघायचं असेल तर सुरुवातीला तुम्ही पाव किलोचं पण पॅकिंग मागवू शकताय सॅम्पल म्हणून, ते तुम्ही अनुभव घेऊ शकताय आणि ते टेस्ट करून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही नंतर ऑर्डर करू शकताय. परत पुढची ऑर्डर ज्यावेळी येईल त्यावेळी तुम्हाला परत डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळं नक्कीच मंडळी का नाही ऑर्डर करा. हे कसं मंडळी बाकीचं शेतीवाडी हे ते काम वगैरे बघू नका नाही, हे आम्ही सगळ्या कुटुंबियांनी मिळून हे बनवलेला मसाला आहे, त्यामुळं एकदम जेमतेमच आम्ही बनवत असतो. त्यामुळं लवकर जे येतील त्यांना आपण हे देऊयात. कडधान्याचं पण तसंच आहे, आज तुम्ही कडधान्य बघताय पण महिन्याभरानंतर 2 महिन्यानंतर तुम्हाला मिळेलच अशी काही शाश्वती नाही, पण व्हॉट्सअपला तुम्ही नक्की विचारू शकताय.
हो.
पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार. कसं म्हणतेस कारभारणे, आहे की नाही?
होय. हो, आता कडधान्य तर आता थोडंफारच आहे, त्यामुळं तुम्ही कोण पटकन ऑर्डर करताय ना त्यांच्यासाठीच हे तुम्हाला हे कडधान्य मिळणार आहे.
हां, हो हो.
हो.
खास करून अगोदर ज्यांनी व्हॉट्सअपला मेसेज केलं ते व्हिडिओच्या खाली कमेंट केलं होतं त्यांच्यासाठी तरी लवकर त्यांनी घ्यावं, नाहीतर परत म्हणणार दादा वहिनी आम्ही सांगितलं होतं पण तुम्ही दिलाच नाही, असं व्हायला नको.
हां. हो.
कसं म्हणतेस, गेल्या वेळेस असं झालं.
होय. आणि हो, आणि सगळा मसाला तर आता आपण सगळं तयार करून घेतलेले आहे. आता नवीन मसाला तयार आहे, त्यामुळे मस्त इथं बसल्यावर सुगंध पण फार सुटलेले आहे.
हा,
असं वाटतंय की कधी हे कांदा लसूण मसाला आणि तेल घालून कधी म्हणजे जेवायला बस असं वाटायलंय. इथं मस्त मसाल्याचं सुगंध पण येतोय, त्यामुळे हां.
अगदी मनातलं बोललीस कारभारने. मी बी तेच म्हणत होतो, एवढं सगळं कडधान्य समोर असल्यावर आता हे मसाला, कडधान्याला मसाला तर पाहिजेच की भाजी बनवायला.
हो. हो. हो, पाहिजेच की, मग काय.
आणि मस्त सुगंध आलाय, तेल चटणी खरंच बेत करून खायला पाहिजे, असं सगळं हे मस्त झालेलं आहे बरं का.
होय.
तर मंडळी आता वेळ न घालवता आता इथंच थांबतोय.
आणि ह्याच बरोबर तुम्हाला आहे ना आपल्या गावाकडच्या पद्धतीनं गावठी तुम्हाला आहे ना पिवळं लोणचं सुद्धा मिळणार आहे.
हा
खडे मीठ वगैरे घालून आहे ना मस्त पिवळं लोणचं सुद्धा आपण तयार करून घेतलेले आहे.
हो,
अजून काही जणांना ते माहीत नाही आपल्याकडे पिवळं लोणचं आहे, त्यांच्यासाठी मी सांगते. ते पण तुम्हाला आहे ना ह्या मसाला कडधान्याबरोबर आहे ना ते पण तुम्हाला घरपोच मिळणार आहे.
घरपोच मिळणार आहे.
हो.
बरेच जण मंडळी म्हणतात तुम्ही दादावानी सांगलीला राहताय, मग आमच्यापर्यंत पोहोचणार कसं? मुंबई असेल, वेगवेगळ्या पुणे असेल, बरेच जण राज्याबाहेर आहेत, पण प्रत्येकानं अगदी ग्रामीण भाग असेल, शहर असेल, भारतातल्या प्रत्येक गावागावात प्रत्येक शहरामध्ये का नाही आपण तुम्हाला घरपोच देऊ शकतो, त्याची काही चिंता करू नका. आणि 4 दिवसामध्ये तुमच्या घरी हे मसाला असेल किंवा सगळं आपलं कडधान्य घरपोच मिळू शकतात, त्याची आपण सोय केलेली आहे. चला मंडळी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तुमच्यासमोर रोज आम्ही असणारच आहे. धन्यवाद.
धन्यवाद.